महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आज राज्यव्यापी मोर्चा. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्यातील अंगणवाडी प्रमुख मागण्यासह अन्य मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मंगळवारी सकाळी 11 वाजता मुंबई येथे आझाद मैदानावर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे काम 8 तास ग्राह्य धरून त्यांना वेतन श्रेणी लागू करावी, सेवानिवृत्तीनंतर दरमहा पेन्शन द्यावे, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटीचे नियम तयार करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावे, यासह अन्य मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मंगळवारी मंत्रालयावर अंगणवाडी कर्मचारी अरुण गाडे नागपूर, माया परमेश्वर मुंबई, संजय मापले अमरावती यांच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांनी मोर्चात सहभागी व्हायचे आहे, असे आवाहन संघटनेचे कार्याध्यक्ष रामकृष्ण पाटील यांनी केले आहे. न घाबरता न डगमगता तुम्ही संपात सहभागी हीच आपली ताकद आहे. आपलं सरचिटणीस कमल परुळेकरांनी आयुक्त कार्यालयात पत्र दिले आहे, त्यामुळे कोणीही अंगणवाडी उघडू नये. मुंबईत प्रचंड संख्येने या सरकारला आपल्या मागण्या मान्य कराव्याच लागतील. निर्भयपणे संघर्ष सुरू ठेवा, विजय आपलाच आहे. या सरकारला आपल्या मागण्या मान्यच कराव्या लागतील. जिंदाबाद मैत्रिणींनो, आपली निशा शुकूर.